नमस्कार, कसे आहात सर्वजण? तर तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज मी तुमच्याशी खास नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आजची रेसिपी आहे भगरीच्या पिठापासून आपण कुरकुरीत असे उपवासाचे पकोडे बनवणार आहोत. अगदी झटकीपट, अगदी पाच मिनिटात ही रेसिपी पूर्ण होते आणि खायला पण खूपच चविष्ट लागते आणि बनवायला तर खूपच सोपी आहे. तर तुम्हाला कधीही कुठलाही उपवास असला तर तुम्ही झटकीपट कुठलीही तयारी न करता फक्त आपल्याला भगरीचं पीठ लागणार आहे आणि बटाटा लागणार आहे. तर चला मग उशीर न करता आपण ही रेसिपी कशी बनवायची तर आपण पटकन लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया.
इथे एक आपल्याला पात्र घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये दोन बटाटे असे साल्ट काढून बटाटे हे खिसून घ्यायचं आहे. तर मी हे अगोदरच बटाटे खिसून पाण्यामध्ये टाकले होते, पाणी जवळपास एक दोन पाण्याने धुवून परत त्यात पाणी ओतून ठेवलं होतं, म्हणजे कसं ते बटाटे लाल पडू नये म्हणून. आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार थोडंसं लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला अर्ध लिंबू पिळून घ्यायचा आहे, म्हणजे अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे आणि नंतर ते चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाचे कुरकुरीत असे भगरीचे पकोडे. तर श्रावण स्पेशल आजची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करत आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला भगरीचं पीठ घालायचं आहे. तर आता हे भगरीचं पीठ आपण गिरणीतून दळून आणताना त्याच्यामध्ये आपण थोडासा साबुदाणा पण टाकलेला असतो भाजून. तर याच्यामध्ये पण मी काय केलं, एक किलो भगर जर दळायला नेली तर त्याच्यामध्ये मी पावशेर म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम साबुदाणा भाजून टाकते. तर याच्यामध्ये थोडंसं साबुदाण्याचं पण पीठ असतं म्हणजे भगरीमध्ये, तर त्यामुळे आपल्याला चिकटपणा येतो. तर ते काय करायचं आपल्याला त्या बटाट्यामध्ये भगरीचं पीठ असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाणी काय जास्त वापरायचं नाही आणि ते असं मळून घ्यायचं आहे, असं चांगलं पीठ खलवून घ्यायचं, घट्ट, जास्त पातळ करायचं नाही. आणि इकडे कढई गरम कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण जशी भजी सोडतो तर भजी बनवतो तर तशीच आपल्याला तेलामध्ये याची भजी बनवून घ्यायची आहे आणि झाऱ्याने हे मिक्स करून असं म्हणजे हलवून घ्यायची आहे, अशी मंद आचेवरच तळून घ्यायची आहे. तर खायला खूपच टेस्टी आणि स्वादिष्ट लागते. तर आता या श्रावण महिन्यामध्ये आता कसं बऱ्याच जणी श्रावण महिना पकडतात, तर नक्कीच ही कुरकुरीत भगरीचे उपवासाचे पकोडे बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणीला आणि Kirtis recipe या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा.